संत जगनाडे महाराजांना वंदन महान त्यागी बाबा जुमदेवजी बाबांना वंदन आणि आराध्य दैवत चौंडेश्वरी देवीला वंदन आणि उपस्थित माझ्या जमलेल्या तमाम लाडक्या बहिणींनो लाडके भाऊ इकडे आहेत तिकडे पण लाडक्या बहिणी आहेत मागे पण लाडक्या बहिणी आहेत तिकडे पण आहेत इकडे पण लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ पण तिकडे आहेत लाडक्या बहिणींची मेजॉरिटी जादा आहे आणि ज्याच्या पाठीशी लाडक्या बहिणींची ताकद त्याचा विजय पक्का हे गणित ठरलेलं आहे आणि म्हणून मी लाडक्या बहिणींचं मनापासून स्वागत करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो खरं म्हणजे मी भंडाऱ्यात अनेक वेळा आलो विकासाची भूमिपूजन करायला हे पत्रकार मंडळी जरा आमच्या लाडक्या बहिणींच्या मधून जरा थोडा खाली बसला पत्रकार भाऊ तोय माझा लाडका भाऊ आहे ऐकलं नाही लगेच बघा ही ताकद आहे लाडक्या बहिणींची आणि आने, अनेक भूमिपूजन आपण केली नरेंद्र जवळपास किती हजार कोटी रुपयाचं आपण मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तीन हजार कोटी रुपये या नरेंद्र भोंडेकर यांच्या भंडारा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण खर्च केले आणि <clears throat> विकासाला चालना देण्याचं काम <clears throat> या ठिकाणी आपण केलं आणि म्हणून विधानसभेत जो तुम्ही विजयाचा गुलाल उधाळला आणि विरोधकांचा बँडबाजा वाजवला त्यासाठी तुम्हाला धन्यवाद द्यायला मी आलेलो आहे आपले आभार मानायला आणि आता नगर परिषदांवर भगवा फडकवा ही विनंती आपल्याला करायला आलो आहे बघा इथं आपल्या भंडाऱ्याच्या डॉक्टर अश्विनीताई नरेंद्र भोंडेकर नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत तुमसरच्या कल्याणीताई भुरे नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत तिकडं नमस्कार करा माझ्याकडनं हे तुमचे मतदार आहेत आणि टाकोलीच्या वंदनताई गुलाब पोहने या आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार तिन्ही आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार महिला आहेत म्हणून एवढ्या महिला आलेल्या आहेत आता गणित कळलं मला आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की एवढ्या माझ्या लाडक्या बहिणी भाऊ इथं उपस्थित आहेत येणाऱ्या दोन तारखेला ही ताकद जी आहे ही विरोधकांचं डिपॉझिट गुल केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि तीन तारखेला देखील विजयाचा गुलाल फटाके फुडायला या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा यायचं आहे हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो खरं म्हणजे शिवसेनेच्या जयघोषाने भरला असमंत सारा घेऊ भगवा हाती आणि उधळू आता विजयाचा भंडारा अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करायला आलेलो लाड़के बहीण डॉक्टर अश्विनीताई भोंडेकर मगाशी नरेंद्रजींनी सांगितलं की अश्विनीताई डॉक्टर आहेत आणि त्यांनी नरेंद्र, नरेंद्र भोंडेकर यांचा प्रचार देखील केला आहे त्यांना सगळं मतदारसंघ माहीत आहे त्यांना भंडाऱ्याची नस चांगली माहीत आहे भंडाऱ्याचं आरोग्य त्यांच्या हाती सुरक्षित राहील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि हेही सांगतो मग श्री नरेंद्र, नरेंद्र भोंडेकर यांनी काही उदाहरणं दिली पण मी एकच सांगतो विकास विरोधी प्रवृत्तीना टोचणार पराभवाची सुई आमच्या लोकप्रिय उमेदवार डॉक्टर अश्विनी ताई इंजेक्शन बरोबर देऊन टाका मी पण पन... छोटे मोठे ऑपरेशन केलेत दोन हजार बावीस मध्ये मोठं ऑपरेशन झालं पेशंटचे ऑपरेशन सक्सेसफुल झाले पण भूल अजून उतरली नाही अजून त्यांना हजम होत नाही पराभवाच्या भीतीने सारखे ते बेशुद्ध पडतायत आणि काय ना काय काय ना काय आरोप प्रत्यारोप या ठिकाणी टीका तिका, टिप्पणी करत मी आपल्याला एवढंच सांगायला आलो मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षाचा कालावधी आपण पाहिलेला आहे या अडीच वर्षात मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पायाला भिंगरी लावून फिरलो अनेक विकासाचे प्रकल्प मार्गी लावले अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आणि त्या सगळ्यामध्ये सगळ्यात माझी आवडती योजना कुठली तर माझी लाडकी बहीण योजना त्यावेळेस देखील लोकांनी विरोध केला कोर्टात गेले अशीच इकडचंच विदर्भातलाच कोणतरी गेला होता ना कोर्टामध्ये इकडचाच गेला होता पण कोर्टाने त्यांना चपराक दिली आणि मी तेव्हा म्हणालो बघा हे सावत्र दुष्ट भाऊ तुम्हाला मतदान मागायला येतील यांनी विरुद्ध केलेला आहे त्यांना असा जोडा दाखवा की त्यांना पाणीच मागितलं पाहिजे तुम्ही विधानसभेत छोटा मोठा नाही सहा नंबर सात नंबर आठ नंबर नऊ नंबर नाही दहा नंबर पण नाही दोनशे बत्तीस नंबरचा जोडा एवढा हणला जोरात की या महाराष्ट्राच्या विधानसभेत दोनशे बत्तीस आमदार महायुतीचे विजयी झाले तुमच्या शिवसेनेच्या धनुष्य बाणाचे ऐंशी जागा लढल्या आणि तुम्ही साठ जागा आपल्या जिंकून दिल्या यासाठी तुम्हाला मी धन्यवाद देतो आपले आभार मान ही शिवसेना आहे इथं कोणी मालक नाही कोणी नोकर नाही हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारा पक्ष आहे आणि म्हणून होंडेकरांनी मग अशी सांगितलं एक उदाहरण कार्यकर्त्याला कशी उमेदवारी आपण देतो आणि एकदा उमेदवारी दिली की कोणी कुणी, कुणी आलं तरी सुद्धा आपल्या आप कार्यकर्त्याचा मनोबल आपण कच्ची करू देत नाही हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे मी मुख्यमंत्री होतो त्याही वेळे कार्यकर्ता म्हणून काम केलं आज उपमुख्यमंत्री आहे तरी सुद्धा कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे आणि म्हणून मला अभिमान आहे माझ्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकर्त्यांचा तुम्ही देखील एकनाथ शिंदे म्हणून काम करा एकनाथ शिंदे घराघरात शिवसेना घराघरात धनुष्यबान घराघरात पोचवा शेवटी आपण कार्यकर्ते आहोत मी आपल्याला एवढंच सांगतो मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एकनाथ शिंदे आहे एका शेतकऱ्याचा मुलगा मी राज्याचा मुख्यमंत्री झालो शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री असा प्रवास माझा झाला सोपा नव्हता हा कठीण खडतर होता संघर्षमय होता चढ उताराने भरलेला होता दुःखाने संकटाने भरलेला होता पण मी कधी खचून गेलो नाही आणि म्हणून काही लोकांना हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही अजून त्यांना हजम होत नाही पचनी पडत नाही दिवसा उठता रात्री बसता झोपता जेवता सगळीकडे मी दिसतो म्हणून अडीच वर्ष त्यांनी माझ्यावर टीका केली आताही करताय पण मी बिलकुल माझी माझा फोकस ढळू दिला नाही आणि म्हणून त्यांना किती टीका केली नरेंद्र भोंडेकरजी तरी सुद्धा आपला फोकस विकासाचा आहे आणि विकासाचा फोकस आपण कायम ठेवूया मी कधी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर नाही दिलं माझ्या लाडक्या बहिणींनो भावान मी उत्तर दिलं ते कामातून माझं काम बोलतंय काम आणि कामाने उत्तर दिलं माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना केली लेख लाडकी लखपती योजना केली एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली मुलींच शिक्षण मोफत केलं मुलींच उच्च शिक्षण टक्के आपण फी भरत होतो पन्नास टक्के एक दुर्दैवी घटना घडली एका मुलीने आत्महत्या केली इंजिनिअरिंग मध्ये शिकत होती मी मुख्यमंत्री होतो साडेबारा वाजता रात्री मी बातमी ऐकली बघितली टीव्हीवर मी म्हणालो आपल्या राज्यात शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपल्या सरकारचा उपयोग काय तिने आत्महत्या का केली कारण पालक पन्नास टक्के फी भरायची त्यांची ऐपत नव्हती म्हणून त्याच रात्री मी निर्णय घेतला आणि त्याच रात्री निर्णय घेऊन कॅबिनेटमध्ये प्रस्ताव आणून शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय घेतला याला म्हणतात सरकार हे सरकार सर्वसामान्यांसाठी आहे मी माझ्या आईची तगमग पाहिली मी देखील गरिबी पाहिली आहे तिच्या डोळ्यातले कणाव पाहिले माझी पत्नी काटकसर करताना मी आहे आणि म्हणून मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ठरवलं या माझ्या माता भगिनींना त्यांच्या आयुष्यामध्ये थोडा का फार होईना आपल्याकडून आधार दिला पाहिजे त्याच्यातूनच लाडक्या बहीण योजनेचा जन्म झाला आणि लाडकी बहीण योजना सुरू झाली धनदांडग्याना काय करणार पंधराशे रुपयाची किंमत सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणाऱ्यांना काय करणार पंधराशे रुपयाची किंमत पण या एकनाथ शिंदेला पंधराशे रुपयाची किंमत माहीत आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो तेव्हाही त्यांनी विरोध केला आताही आपोआप सरवत आहेत पण मी तुम्हाला सांगतो हा तुमचा लाडका भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही उलट आम्ही आणखी काही ठरवतोय स्वतःच्या पायावर माझ्या लाडक्या बहिणींना उभं करण्यासाठी त्यांची सोसायटी करण्यासाठी त्यांना स्वयंरोजगार देण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणी पण लखपती झाल्या पाहिजे असा आम्हाला आमची भूमिका आहे भूमिका आहे आप दुसऱ्याकडे हात पसरण्याची वेळ येता कामा नये आज तुम्ही स्वतःचे पैसे तुमच्या खात्यात आलेले पैसे स्वतःच्या सईने काढण्याचा अधिकार तुम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मिळाला तो कायम राहणार हा विश्वास मी आपल्याला देतो आता बचत गट मला आशिष जयस्वाल मगाशी म्हणाले आपले मंत्री बचत गटाच्या बाबतीमध्ये देखील शहरी आणि ग्रामीण भाग आहे आता ग्रामीण भागातल्या बचत गटाला आपण जसं अनुदान, दे दे अनुदान मा देतो तसा शहरी भागातल्या बचत गटांना देखील अनुदान देण्याचा निर्णय आपण नगर विकास विभागाच्या माध्यमातून घेतोय प्रकल्पग्रस्तांना न्याय देण्यासाठी नरेंद्र आपण जवळपास एकवीस हजार पेक्षा जास्त लोकांना जी जुनी केस होती ती कधी होणारी नव्हती कुणी हातच लावत नव्हतं पण त्या एकवीस हजार प्रकल्पग्रस्तांना दाखला आपण मिळवून दिला आता त्यांना सरकारी नोकरीमध्ये उभं राहता येईल हा देखील निर्णय आपण घेतला तुमच्या या भागामध्ये त्यावेळेस मला आठवतंय दानाचा बोनस पण आपण पन वाढवला सोळाशे कोटी रुपये धानाचा बोनस पण आपण त्यावेळेस दिला शेतकऱ्याला जे जे काही ये देता येईल ते आपण देण्याचा प्रयत्न केला शेतकरी सन्मान योजना केंद्राने प्रधानमंत्री मोदयाने सन्मान योजना सुरू केली आपण राज्याची पण सुरू केली मी तेव्हा मुख्यमंत्री होतो सहा हजार रुपये वर्षाला त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट आपण सुरू केले पीक विमा सुरू केला वयोश्री योजना सुरू केली अनेक योजना आपण सुरू केल्या त्या योजनांचा यादी वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही परंतु जे काम केलं ते प्रामाणिकपणे केलं जे काम केलं लो, ते लोकांच्या हितासाठी केलं लो, लोकांच्या भल्यासाठी केलं लो। आणि म्हणून आज आपण पाहतोय की जेव्हा शेतकरी संकटात होता त्यावेळेस देखील आम्ही सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या बत्तीस हजार कोटीच पॅकेज जाहीर केलं कर्ज जा माफी आम्ही वादा केला होता तो देखील कर्जमाफीचा वादा पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही हेही वचन या ठिकाणी आपल्याला देतो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की या नरेंद्र भोंडेकर या खऱ्या अर्थाने त्यावेळेस आपण कुठे गेलो होतो ते चौपाटी भंडारा जल पर्यटन बघितलं किती मोठ केलंय हा पंधरा हजार रोजगार पंधरा हजार लोकांना रोजगार मिळेल मोठं काम केलंय अनेक कामं त्यांनी केली किती यादी वाचली तर ती यादी इकडे बघा किती मोठी यादी आहे ती यादी खूप मोठी आहे ती मी वाचायला गेलो तर टाइम पुरणार नाही आणि म्हणून नरेंद्र भोंडेकर या भंडाऱ्याच्या विकासाचे सूत्रधार आहे एक आदर्श आमदार तुम्ही निवडून दिलाय एक आदर्श लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिला आहे तुम्हाला धन्यवाद द्यायला मी आलेलो आहे आणि म्हणून आमदार कसा असावा लोकप्रतिनिधी कसा असावा तर नरेंद्र भोंडेकर यांच्या असावा आणि म्हणून प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक महिला असते आणि नरेंद्र भोंडेकर यांच्या मागे यशाच्या या मागे डॉक्टर यश्विनी अश्विनीताई आहे आहेत ना अश्विनीताई आणि म्हणून त्यांना देखील या, दे या निवडणुकीमध्ये नरेंद्र भोंडेकर यांनी उमेदवारी दिलेली आहे खऱ्या अर्थाने या भागामध्ये चांगलं काम करायचं असेल तर उच्च शिक्षित नगराध्यक्ष पाहिजे त्याला विजन पाहिजे त्याला विकासाचं विजन पाहिजे विकासाची दृष्टी पाहिजे आणि आम्ही अजेंडा आमचा जो आहे विकासाचा आणि म्हणून सगळ्या जातीपातीचे लोक एकत्र का आले कारण याचा विकास झाला पाहिजे आणि म्हणून हजारो हजारो या ठिकाणी रुग्णांना देखील या ठिकाणी मदत होईल कारण त्या डॉक्टर आहेत करोना काळामध्ये देखील त्यांना युद्ध महिला करोना युद्ध महिला चिकित्सक पुरस्काराने गौरवलं खरं म्हणजे करोनामध्ये पण आपण बघितलं की लोकांनी जीव धोक्यात घालून काम केलेला आहे हा एकनाथ शिंदे पण घरी बसला नाही पी पीपी किट घालून हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांना भेटत होता त्यांना धीर देत होता आपले कार्यकर्ते अनेक कार्यकर्ते पदाधिकारी लोकांना मदत करत होते त्याच्यामध्ये त्यांना कोविड करोना होऊन त्यांचा मृत्यू देखील झाला शिवसेना जिथं आपत्ती तिथं शिवसेना जिथं संकट तिथं तुमचा हा एकनाथ शिंदे डावून गेल्याशिवाय राहत नाही हे समीकरण आहे आणि म्हणून या सर्वच्या सर्व नगराध्यक्ष आपले आणि सर्व उमेदवार मजबूत पॅनल उभं केलेलं आहे हे मजबूत ताकद आहे आणि या मजबूत ताकदीच्या माग आपल्याला उभं राहायचं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो तुमचा जोर असाच कायम ठेवा दोन तारखेपर्यंत डोळ्यात तेल घालून काम करा तुम्हाला मी एवढंच सांगतो की नगर विकास खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे तुम्ही फक्त अश्विनीताईला निवडून द्या या ठिकाणी रस्ते पाणी दिवाबत्ती भुयारी गटार योजना हो उद्यान एक कोटीचा निधी उद्यानाला आपण नमो उद्यान नमो गार्डन आपण मंजूर केला नगर विकास विभागाच्या माध्यमातून तेव्हा वाढदिवस होता प्रधानमंत्री मोदयांचा तीनशे साडेतीनशे नगरपालिकांना सगळ्यांना एक एक कोटी रुपये दिला छोटी मोठी उद्यान बांधा असा विकासाचा मुद्दा घेऊन आपण पुढे चाललो आहे आणि या ठिकाणी एखादा मोठा उद्योग भंडाऱ्याला आला पाहिजे अशा प्रकारचं आपली विनंती आहे संताजी स्मारकाला निधी मिळेल संताजी जग आपले त्यांना देखील निधी कमी पडू देणार नाही आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की भंडाऱ्याला एक नेतृत्व लाभलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी विकास होतोय विकास चा अजेंडाच आमचा आहे दुसरा अजेंडा काही नाही आणि म्हणून तुमचा हा एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे हा सातत्याने काम करणारा कार्यकर्ता आहे काम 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 आणि विकास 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 विजय अजेंडा आपला खुर्चीचा नाही आपला अजेंडा खुर्चीचा नाही आपला अजेंडा सत्तेचा नाही आपला अजेंडा स्वार्थाचा नाही मला काय मिळालं यापेक्षा लोकांना काय मिळालं जनतेला काय मिळालं ज्या लोकांनी आपल्याला खुर्चीत बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणं हा आमचा अजेंडा आहे हा आमचा अजेंडा आहे आणि म्हणून प्रॉपर्टी किती कमावली पैसे किती कमावले सत्ता किती कमवली संपत्ती किती कमावली यापेक्षा माणसं किती कमावली आणि माणसांचं प्रेम किती कमावलं हे आमच्यासाठी महत्वाचं आणि म्हणून मी फक्त तुम्हाला एवढीच विनंती करतोय माझ्या लाडक्या बहिणी खूप मोठ्या प्रमाणावर हो आहे आणि या सर्व तिन्ही पण लाडक्या बहिणी उभ्या आहेत तिथं आता या लाडक्या बहिणी तिन्ही नगरपालिकांमध्ये चारी ते पवनी पण आहे ना आपलं चार ठिकाणी आपले नगराध्यक्ष उभे आहेत टीम उभी आहे मी तुम्हाला एवढीच विनंती करतो की तुमचं लाडक्या बहिणींसाठी जे जे काही करायचं ते एकनाथ शिंदेनी केलं अजूनही करणार एकनाथ शिंदे, एकना शिंदे लाडक्या बहिणी लाडक्या भावांसाठी लाडक्या भावांची एक ये योजना जी आहे थोडी आशीष आणि नरेंद्र जी युवा प्रशिक्षण थोडी अडचणीत आहे त्याला देखील आपल्याला मार्ग काढायचा आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करतो दोन तारखेला तुमच्यासाठी पाच वर्ष हे आमचे सर्व ताई कंपनी आणि सर्व टीम पाच वर्ष तुमची सेवा करेल तुम्ही फक्त एक दिवस दोन तारखेला धनुष्य बाणा समोरचं बटन दाबा आणि या टीम ला विजयी करा भगवा फडकवा एकनाथ शिंदे तुमच्या पाठीशी आहे निधी कमी पडू देणार नाही हा शब्द माझा आहे मी एकदा कमिटमेंट केली की कमिटमेंट पाळतो एक तो मैं कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नाही सुनता असा माझा स्वभाव आहे आणि म्हणून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र